राज्य सरकारने नुकताच राज्यातील वीस I A S अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या असून त्यात बेळगावचे जिल्हाधिकारी नितेश पाटील यांचा समावेश आहे. नितेश पाटील यांची बदली बेंगळूर येथे लघु मध्यम उद्योग विभागाचे संचालक म्हणून करण्यात आली आहे. तर हेस्कॉमचे एम डी मोहम्मद रोशन यांची बेळगावच्या नूतन जिल्हाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
सभी को नमस्कार. अ, बेळगावी अ, जिलाधिकारी बन के मैंने आज पद ग्रहण किया है. अ, पिछले एक डेढ़ साल से हेस्कॉम एम डी के पद पे मैंने काम किया था. अ, उसी समय से अ, बेळगावी ज़िले में क्या क्या समस्याएं हैं, इसके बारे में काफ़ी जानकारी मेरे पास थी. Farmers problems, industrialists, small micro industrial problems, ये सभी इन्फॉर्मेशन मेरे पास थी एंड उस समय से मैंने ये प्रॉब्लम्स का सॉल्यूशन ढूंढने का प्रयास किया है. एंड अभी डीसी बन के भी बेळगावी ज़िले के जनता के लिए और सभी लोगों के लिए मैं काम करूँगा, निष्ठा से काम करूँगा और लगन से काम करूँगा. Thank you.
Mohammad Roshan यांनी आज शुक्रवार दिनांक पाच जून रोजी बेळगावचे नवे जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारला. मावळते जिल्हाधिकारी नितेश पाटील यांच्या हस्ते मोहम्मद रोशन यांनी पदभार स्वीकारला. I A एसच्या दोन हजार पंधरा बॅचचे मोहम्मद रोशन यांनी यापूर्वी हेस्कॉमचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्य केलं आहे. बी टेक आणि एम बी ए या पदवीधर असलेल्या मोहम्मद रोशन यांनी हावेरी आणि उत्तर कन्नडा जिल्हा पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं आहे. गेल्या दोन वर्षांपासून बेळगावचे जिल्हाधिकारी म्हणून प्रशासनात महत्त्वपूर्ण कार्य केलेल्या नितेश पाटील यांची सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागाच्या संचालकपदी बदली करण्यात आली असून बेळगाव जिल्हा पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे यांनी मावळते जिल्हाधिकारी नितेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या. त्याचवेळी त्यांनी नूतन जिल्हाधिकाऱ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. I A S Dinesh Kumar Meena, upper जिल्हाधिकारी विजयकुमार होनकेरी आदी उपस्थित होते.